वसमत येथील अतिशय प्रसिद्ध असलेले शिवकृपा नेत्रालय आणि शिंदे ऑप्टिकल यांचा तृतीय वर्धापन दिन आणि स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. शिवकृपा नेत्रालयाचे चौथ्या वर्षात यशस्वी पदार्पण होत आहे. तसंच नवीन जागेत स्थलांतर होत असल्यामुळे हा स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. शिवकृपा नेत्रालय आणि शिंदे ऑप्टिकल यांचा नवीन पत्ता Ambekar complex, police quarter road, Bharat agency जवळ, वसमत इथं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व नेते मंडळी, मित्रमंडळी आणि पाहुणे मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक विनोदराव शिंदे, शिंदे ऑप्टिकल. या कार्यक्रमाच्या विनीतमध्ये पुंडलिकराव मुकुंदराव कल्याणकर, डॉक्टर श्रीराम मुकुंदराव कल्याणकर, मूळव्याध भगंदर तज्ज्ञ डॉक्टर नवनाथ पुंडलिकराव कल्याणकर, MS नेत्ररोग तज्ज्ञ. यावेळी डॉक्टर नवनाथ कल्याणकर यांनी नेत्रालयास एक वेळ भेट देण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार डॉक्टर, मी डॉक्टर नवनाथ पुंडलिकराव कल्याणकर. माझं नेत्ररोग तज्ज्ञ आहे मी. MS ऑप्थॅल्म झालेला आहे माझं. मागच्या 3 वर्षापासून मी वसमत नगरीमध्ये ऑपरेशन थिएटर आणि डोळ्याच्या तपासणीचं आपलं युनिट चालू होतं. त्यानंतर 3 वर्षानंतर तिथं जागा अपुरी पडत असल्यामुळे आपण आंबेकर कॉम्प्लेक्स या ठिकाणी पूर्ण OPD, OT आणि ऑपरेशन थिएटर, IPD या सर्व सुविधा एकाच छताखाली येईल अशा पद्धतीनं आपण इथं सेटअप बनवलेला आहे. आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने आपला त्यातल्या त्यात तृतीय वर्धापन दिनानिमित्त आपण हा छोटासा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि त्याचे उद्घाटक म्हणून आपण दांडेगावकर साहेबांना इथे बोलवलं होतं. त्यांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे आणि सरांचे खूप खूप आभार आणि त्यांनी आपल्याला पुढच्या भावी आयुष्यासाठी, भावी फ्युचरसाठी त्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्यात. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि वसमत नगरीतील, वसमत तालुक्यातील पूर्ण रहिवाशांना मी सांगू इच्छितो की इथे जे जे डोळ्याच्या संदर्भात जे जे तुमच्या शंका कुशंका असतील, काही आजार असतील, तर त्या इथे त्याच्यावर निराकरण नक्कीच होईल आणि डोळ्याच्या संदर्भातले सगळ्या प्रकारचे ऑपरेशन आपल्या या हॉस्पिटलमध्ये होतील. मी याची शाश्वती देतो. नमस्कार.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.